हॅलो फ्रेंड्स, आज आपण बेसनचे लाडू बनवणार आहोत. त्यासाठी आपण 2 ग्लास चना डाळ घेतलेली आहे. ही डाळ आपण स्वच्छ करून घेतलेली आहे. आता ही आपण मंद आचेवर छान परतून घेऊया. बेसन लाडू करते वेळेस डाळ नेहमी कमी मंद आचेवरच भाजून घ्यायची आहे. चांगल्या प्रकारे भाजल्या जाते. डाळीचा रंग लालसर छान होईपर्यंत डाळ परतून घ्यायची आहे. छान आपली डाळ भाजल्या गेलेली आहे. छान कलरसुद्धा आलेला आहे. सुरुवातीला अशी डाळ भाजून घेतल्यामुळे नंतर आपल्याला पीठ जास्त वेळ परतावं लागत नाही. त्यामुळे सुरुवातीला थोडी डाळ भाजून घ्यायची आहे आणि नंतरच त्याचं पीठ तयार करायचे आहे. आता आपली डाळ छान भाजल्या गेलेली आहे. आपण थोडा वेळ थंड करून घेऊया. थंड झाल्यानंतर ह्या डाळीचं आपण पीठ तयार करून घेऊया. आपण 2 ग्लास डाळ घेतल्यामुळे डाळीच्या निम्मी आपल्याला साखर घ्यायची आहे. 2 ग्लास डाळ घेतल्यामुळे 1 ग्लास आपण साखर घेऊया. ह्या साखरेच्या आपण पिठी साखर बनवून घेऊया. साखर बारीक करून घेऊया. डाळ पण आपली थंड झालेली आहे. डाळ आता आपण बारीक करायला घेऊयात.
आपलं पीठ तयार झालेलं आहे. आपण कढई ठेवली आहे, थोडंसं तूप त्यामध्ये आपण घातलेलं आहे सुरुवातीला आणि हे पीठ आपण आता भाजून घेऊया. तूप एकदम घालायचं नाही, लागेल तसं आपण घालूया आणि हे पीठ आपण भाजून घेऊयात. लागेल तसं तूप आपण घालणार आहोत आणि व्यवस्थित मिक्स करून परतून घ्यायचं आहे. सुरुवातीलाच कढई गरम करून घ्यायची, नंतर मंद आचेवर पीठ परतून घ्यायचं आहे. आपण डाळ सुरुवातीला भाजल्यामुळे पीठ जास्त वेळ आपल्याला भाजावं लागणार नाही. छान पीठ परतून घेऊया आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. पिठाच्या गुठळ्या झाल्या नाही पाहिजेत. तुपाचं प्रमाण व्यवस्थित घालायचं. आपलं पीठ बारीक दळून घेतल्यामुळे आपण यामध्ये आता थोडासा अर्धी वाटी रवा ॲड करणार आहोत. जर पीठ जाडसर असेल तर रवा घालायची काही गरज नाही. छान भाजून होतंय आपलं पीठ. अर्धी वाटी आपण रवा ॲड केलेला आहे, तो पण व्यवस्थित मिक्स करून परतून घ्यायचा आहे.
हे इथं उभं उभं असं काढीत असताना जात म्हणजे शेंगा. मग इकडं
लाडू चिटकू नये म्हणून हे पीठ जेव्हा आपलं छान भाजून होईल तेव्हा आपण कढई खाली घेऊ, त्यावेळेस थोडंसं अर्धा कप दूध यामध्ये शिंपायचं आणि लगेच त्यावर प्लेट झाकायची. मी ते करायचं विसरलेले आहे, पण तुम्ही मात्र नक्की करा, माझ्या लक्षात राहिलं नव्हतं.
त्यामुळे लाडू चिटकत नाहीत, खूप छान होतात. आताही माझे लाडू खूप छान झालेले आहेत. तूप आणि साखरेचं प्रमाण व्यवस्थित असतील तर लाडू खूप छान होतात. आणि डाळ व्यवस्थित भाजल्या गेलेली पाहिजे, पीठ कच्चं नाही राहिलं पाहिजे. पीठ जर कच्चं असेल तर लाडूचा वास वेगळाच येतो आणि पूर्ण तोंडात चिटकतात लाडू. त्यामुळे व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे सावकाश. आणि जेव्हा हे आता भाजून होईल त्यावेळेस थंड झाल्यानंतर आपण यामध्ये आता पिठी साखर मिक्स करणार आहोत. थोडा वेळ आता आपण याला थंड करायला ठेवूया.
ते शोधायचं तुला माहिती ना, मी रिसर्च करतो.
कढई गरम झाल्यामुळे पीठ छान भाजल्या गेले. आता आपण गॅस बंद करून घेतलेला आहे आणि याला थोडा वेळ थंड होऊ देऊया. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं पीठ. पीठ आता थंड झालेलं आहे. त्यामध्ये पिठी साखर व्यवस्थित आता मिक्स करून घेऊया आपण. लक्षात ठेवायचं, गरम पिठामध्ये साखर घालायची नाही, कडक होऊन जातं पीठ पूर्ण. पीठ थंडच झालं पाहिजे. थंड झाल्यावरच त्यामध्ये साखर ॲड करायची. आणि साखरेचं प्रमाण नेहमी डाळीच्या निम्मं ठेवायचं. 2 ग्लास डाळ होती, आपण 1 ग्लास साखर घेतलेली आहे. सुरुवातीला आपल्याला वाटतं की जास्त होईल का, पण जास्त होत नाही, खूप छान लाडू बनतात. आता व्यवस्थित हे मिक्स करून घ्यायचं आहे. हाताने सगळ्या गुटळ्या फोडायच्या आहेत आणि पीठ व्यवस्थित मिक्स झालं पाहिजे, साखर आणि पीठ
जायचंय का नाही ते सांग पहिलं.
छान मिक्स झालेलं आहे पीठ. आता आपण ह्याचे सावकाश गोल गोल लाडू वळवून घ्यायचे आहेत.
भाजी करा, आपण शेतातलं सगळं करून
हे पहा, खूप सुंदर लाडू तयार होत आहेत.
Farm house.
खूप छान झालेले आहेत लाडू. तुम्हीसुद्धा एकदा नक्की ट्राय करून पहा माझ्या पद्धतीने. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि चॅनल सबस्क्राईब करा. तुमच्या इतर फ्रेंड्सलासुद्धा हा व्हिडिओ शेअर करा. हे पहा, आपले खूप सुंदर असे लाडू तयार झालेले आहेत.